कल्याणपूर्वे तीन दिवसांपासून नागरिकांना पाणी मिळत नाही परिसरात नागरिक त्रस्त आहेत आज पानी चा विरोधात भाजपचे माजी नगरसेवक मनोज राय यांच्या नेतृत्वात महिला नागरिक थेट के ड प्रभाग कार्यालयात पोहोचल्या आणि अधिकाऱ्यांना जाब विचारला सत्तर हजार नागरिक पाण्यापासून वंचित आहे प्रशासन नक्की करतय काय तीन दिवसांपासून पाणी नाहीये नागरिक कसे जगणार कल्याणच्या अन्य भागात पाणी आहे मात्र आम्हाला पाणी का नाही असा संतप्त सवाल मनोज राय यांनी विचारला येत्या तारखेपर्यंत पाण्याची समस्या दूर झाली नाही तर महापालिकेच्या कार्यालयास टाळे ठोकू एकाही अधिकाऱ्याला कार्यालयात जाऊ दिले जाणार नाही असा सज्जड दम प्रशासनाला यावेळी देण्यात आलाय दोन हजार पंधरा नगरसेवक बंद के गया। तब से अर्जी पे अर्जी हम लोग दे रहे हैं आज तक पानी का हर जगह पे इशू है आज उधर का चार वार्ड में सत्तर हज़ार लोग रहते हैं कम से कम और सब चाली है बिल्डिंग नहीं है कि बिल्डिंग वाला नीचे टाकी रहता है बिल्डिंग बाद में आदमी स्टोरेज करता है सब गरीब रहने गौर गरीब रहने वाले चाली में रहने वाले सब पट्टी है और आज तीन दिन से पा, पानी नहीं है और पंद्रह दिन से रोज़ दस मिनट पानी आ रहा है पाँच मिनट पानी आ रहा है और हम लोग इनको बोल बोल के थक गए इन्होंने कल्याणपुर को चुलता करके रखा है आज चिकनघर बेतुलकर पाड़ा एरिया में यही कल्याण डुमरी महानगर पालिका में दो दो बार पानी छोड़ते हैं सुबह साढ़े सात बजे रात को साढ़े नौ बजे आज कल्याणपुर में एक टाइम भी पानी नहीं है दस मिनट पानी नहीं मिलता है कल्याणपुर को कल्याणपुर को इन छुलता करके रखा है पूरा

दहा वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातो आहे अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन आंदोलनं करून या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळी आम्हाला उडूवाडूची उत्तरं दिलेली आहेत आता जसं मनोजरा सरांनी सांगितल्याप्रमाणे पाच एम एल डी कोटा हा महासभेमध्ये मंजूर आहे परंतु या नेतिवली प्लांट प्लांटमधून परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो कल्याण वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा अशी काय प परिस्थिती निर्माण झाली नाहीच आहे ती फक्त डोंबिवली कल्याण यांच्यासाठी कल्याण डुबली महानगरपालिका आहे का तिथे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत मोठे आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला परंतु कल्याणपूर्वीची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेत नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं म्हणून दरवेळी काय ना, ना दर काय का थातूरमातूर उत्तर देतात